राइजिंग प्राइसिस था अन्य बारे में नौजवानों ना बिल्कुल नाराजगी थी और किसानों के लिए समस्या हल करने के लिए आज के यहाँ मोदी सरकार जो कामयाब नहीं हुई इसकी रिएक्शन जो होनी थी और ये जो लीडर आ गए ये लीडर ने मैंने जो मुद्दे कहे नहीं कर जातिवाद इसमें उफान पर था ऐसे कहा जा रहा है महाराष्ट्र में मराठा कम्युनिटी का जो जरांगे ने जो आंदोलन किया है उसका कार्यगर रहा है ऐसा हमने देखा नहीं सर सर आपने कहा कि नंबर किसके पास है ये ध्यान रखना होगा आज की तारीख में जो इंडिया का नंबर है वो बहुमत से पार है लेकिन आप लोग भी बहुत बहुमत के करीब है लेकिन बहुमत है नहीं लेकिन कांग्रेस की तरफ से टीडीपी को बहुत ऐसे ट्वीट्स किए जा, जा रहे हैं बहुत सारी बातें कही जा रही है जिससे ये कहा जा रहा है अनुमान लगाया जा रहा है कि टी डी को एक तरह से कांग्रेस फिलर दे रही है अगर इस तरह की संभावना बनती है कि जे डी यू की ये आप ही बोलते हो हमारी बात भी नहीं, ये इसी चीज़ आप करते हैं आज पहली मिशी हमारी आश्रता में है ठीक हो जाएगा ना हमने तय किया ना हमने बात की और इससे आज ये जो अभी आपने रेज किया है इस बात में हमें कोई मानूबा सर मराठी में सर तुम्हें कैसा शुरुआत आज पहली बैठक होती है सत्ता स्थापनेच्या म्हणजे अगदी काहीचा आकडा कमी आहे दावा करणार आहात किंवा तशा पद्धतीनं काय तुमचं वैयक्तिक याबद्दल समजतात वैयक्तिक व्यवस्थेचं माझं महत्व करणे तिथे कैकी व्यवस्था आहे ती आमची वेची झाल्याचं नंतर सांगत नाही जर काही आमचा निर्णय होईल जी विश्वास झाला राहील ही सामूहिक होईल आणि सामूहिक विश्वास राहणारे आज सर्व याला लागून तुम्ही ज्येष्ठ आहात सगळ्यांपेक्षा आणि ह्या सगळ्यांना जोडण्यामध्ये दे देखील खूप मोठा रोल तुमचा राहिला होता तुम्ही जर पुढं जर याला जायचं असेल तर मग काय नेमकं या सगळ्यांचा आमच्या व्यवसायाच्या साक्षीचा एकत्रित व्यक्तिगत शिष्य कोणी निर्णय काळात काही आघाडी जे आहेत ते नाराज आहेत ममता बॅनर्जीच्या बैठकीला माहिती मला माहिती हजर राहणार आहे आमच्या दिवशी माझी काल चर्चा झाली होती त्या नाराज आहेत असं अजिबात राहिले आहे सर नितीश कुमार नि, नितीश कुमार यांच्या पक्षाकडनं अनेक त्यांच्या मंत्र्यांनी वक्तव्य केलेत की त्यांना पंतप्रधान पदाचा दावेदार जे आहे ते एनडीए मध्ये बनवावं हो। दुसरीकडे चंद्रबाबू नायडू देखील म्हणतात की मी माझी भूमिका जी आहे ती वेळोवेळी वे वे माध्यमांसमोर मांडत राहील खरंतर आता इंडिया अलायन्स कडनं ह्या सगळ्या दोन्ही नेत्यांकडं पॉलिटिकल बार्गनिंग बार्गेनिंग काही करण्यात येणार का काय चर्चा सर महाराष्ट्रात खास करून त्या जागा कमी झाल्या मराठवाडा असेल या तुम्हाला असं वैयक्तिक वाटतंय की तिथं मराठा आरक्षण आणि या सगळ्याचा मोठा फटका बसला कारण मराठवाड्यात खास करून सहा जागा पडल्या लवकर हे इशू अतिशय सर बीड असो काही केंद्र काही मतदारसंघामध्ये जातीय तणावाची परिस्थिती सर एक राष्ट्रवादी राष्ट्रवादीबद्दल खास करून चिन्ह केलं पक्ष विभागला गेला मात्र अजित पवार यांचा फायद्याचं फक्त नुकसान जास्त झालं असं वाटतंय त्यांना तर कुठं फायदा झालेला दिसला तुम्हाला काय वाटतं त्यांना काय मिळालं नाही सर वायर बघा